नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये.
आलो आलो.
आज आहे दिवाळीचा पहिला दिवस. दिवाळीची पहिली आंघोळ सगळ्यांची झाली. आपले मित्र मला सोडून गणपती दर्शन वगैरे करून आलेत, म्हणून माझी ड्रेसिंग बघा आणि यांची बघा.
तसं काही नाहीये काही. काल गड चढायला गेलेला, त्याचा आम्ही थोडा विचार केला, असेल म्हणून आम्ही पण आमचा ग्रुप आहे, ग्रुपला इन्फॉर्म केलं असतं.
पण फोन नाही केला मला, मला एकाचाही फोन आला नाही,
ग्रुप ग्रुप कशासाठी असतो? सगळ्यांना समजण्यासाठी असतो ना. ग्रुपमध्ये एक मेसेज केला म्हणजे सगळ्यांना समजतं. याला पर्सनल मेसेज कशाला पाहिजे?
पण मला फोन नाही आलाय कोणाचा, तर त्याची दक्षता घ्यावी सगळ्यांनी.
आम्हाला काळजी वाटली म्हणून आम्ही तुला कॉल नाही केला. बोललो झोपला असेल बिचारा.
म्हणून मला आता यांनी फोन केला आणि इकडे नाश्ता करायला बोलवलंय. तर आजच्या दिवसात काय काय होतंय मी तुम्हाला दाखवतो.
नाश्ता करायला बोललो की खूप मोठी गोष्ट आहे.
संध्याकाळी पण भेटणार आहेत सर्व, तर तुम्ही बनून राहा ब्लॉगमध्ये.
आमचा इंस्टाग्रामला चॅनल पण आहे, त्याला प्लीज फॉलो करा. फॉलो करायला विसरू नका.
हा, मी डिस्क्रिप्शन मध्ये देतो, नानूची आयडी देतो, नानूला फॉलो करा.
आमची मला फॉलो करा गाईज. माझ्या आयडी सगळं तुम्ही भेटून जाईल.
हिचं नाव आहे नूतन.
हे शडाप नूतन जाधव.
हा बघा आमचा एक फिल्डर
ब्लॉगर शुभ दीपावली.
हा एक फिल्डर आहे आमचा. ह्याने पण मला फोन नाही केला अजिबात. काय बोलायचं तुला?
आमचा ती भाऊचे बिचाराचे
आम्ही काळजी
आता सगळ्यांना रिझन भेटलंय.
बिचाराचे पाय, बिचाराचे पाय.
पोटीला कॉल नाही केला तर तो आमच्यावरच परत फिरतोय.
हा अच्छा ठीक आहे, ठीक आहे, thank you thank you मित्रांनो.
म्हणजे काय बोलणार त्याला, दोस्ती बोल.
चला इथे बाहेर ना आतमध्ये.
ब्लॉग संपला जागे.
आम्ही साईड ऍक्टर आहेत.
नॅन्सी कॉलनीमध्ये वेटिंग असल्या कारणामुळे आता आपण पुढे चाललोय.
त्या मित्राला अर्जंट मध्ये पकडलाय आणि त्याला आता आपल्याला सोडायला घेऊन चाललाय तो.
हा बघा इकडे पाय.
अर्जंट मध्ये एका मित्राला उचललाय.
सकाळ सकाळ देवदर्शन केलं कसं मन शांत होतं, तसं आमचं
प्रसन्न
हा,
प्रसन्न झालंय मन आता आमचं.
मन प्रसन्न आलं.
आता आम्ही चाललोय जरा मनाला पोटाला शांती द्यायला मिसळ पाव खायला. तर भेटत नाहीये, भेटू आपण पुढे.
तर मिसळ पाव भेटतच नाही.
काही
आता आपण इथे विराजच्या एरियात आलोय, अस्सल मिसळमध्ये. पण विराज नाही आपल्यासोबत, आपल्यासोबत हेच आहेत जे तुम्ही बघितलात.
बाईक
मेकअप थोडा जादा हो गया.
कुछ नहीं है गाइस, में
माझी बाईक कशी दिसते?
आणि ही रितूची बाईक आहे, हे बघा, मस्त एकदम BMW.
कसं एकदम मस्त ना, एकदम
दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर
अर्जंट मध्ये घेतले.
अर्जंट मध्ये घेतले, जास्त विचार नाही केला, तोंडातून फक्त शब्द काढला BMW.
जी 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 भेटली ते पटकन उचलले.
तर आता आपण इथे मिसळ खाऊया आणि मग निघूया आपापल्या घरी. मग डायरेक्ट संध्याकाळी भेटणार आम्ही.
उलटाच होत नाही.
आता बंद केले.
फिरवतो ना
मिसळ खायला डायरेक्ट साताऱ्याला आलोय. हे दादा आम्हाला मिसळ देणार आहेत. साताऱ्याला येऊन कसं वाटतंय तुला?
खूप भारी वाटतंय. पाय दुखताय सध्या आणि झोप पण आली आहे.
आपण प्रीमियम प्रीमियम मिसळ खाणार.
करणार व्हिडिओ आपण.
कांदा वा, साताऱ्याला पण फायदा झाला. तुम्ही पण खा आता.
ट्रान्झिशन काय, आम्ही आज कपड्यामध्ये दिसू, ह्याच मेकअप मध्ये.
आज सगळे नियोजन नाही, आता डायरेक्ट संध्याकाळी भेटायचं. काय हीच पोरगी तुम्हाला दिसेल, हाच पोरगा दिसेल. आणि हा आता ह्या भावाची आहे ना मेन शॉर्ट झाली, ते गाडी आपली हरवली, BMW दाखवली, चोरीला गेली.
काय झालं? लवडे लागले. आता जायचं कसं आपण?
आता इन्शुरन्स वाल्यांना फोन करायला लागेल.
काय फोन बघा, फोन
या
फोन बघा, फोन बघा.
दाखव, फोन किती, फोन दाखव किती आहे.
किती फोन आहेत दाखव. तो ब्लॉगिंग फोन दाखव.
सॅमसंग सॅमसंग अल्ट्रा.
ब्लॉगिंग फोन,
हा मग
हा ब्लॉगिंग फोन आहे, ते नंतर संध्याकाळी दाखवूया.
ते थ्री फोल्ड आहे, थ्री फोल्ड.
3 फोल्ड ट्रायफोल्ड फोन वापरतोय आपला भाऊ. चला मित्रांनो, आता डायरेक्ट संध्याकाळी भेटूया. गणपती बाप्पा
मामा बोलू
खाओगे काश्मीर जाओ.
हा चोलो चोलो डायरेक्ट.
आपला अजून एक शूटर आलेला आहे.
अबा तिकडून नजर फिरवत आलाय.
शिगवण भाईंचे आगमन झालेलं आहे.
नाही काय
अपकमिंग मनसे शाखा अध्यक्ष
वरती वरती जायचं ठरलं, वरती जायचं.
आणि हे शाखा उपाध्यक्ष.
हे लवकर तर इकडे टाइमपास कर.
तुला काय पद पाहिजे नानू?
खजिनदार
खजिनदार.
फक्त पैसे.
फक्त पैसे.
खजिनदार ही आहे पण पैसे माझ्या घरी असणार.
खजिनदार.
गोल्ड डिगर, फक्त पैसे पाहिजे मला.
ओके. बघा डोळे बघा, रौद्र द्रौ. आता तुम्हाला मी शांतिवनचा एक सिनेमॅटिक्स दाखवतो. खूप भारी लाइटिंग केली आहे. आपले रितू शेठ एकदम फास्ट मध्ये गाडी चालवत आहेत. हे हळू रे बाबा, थांब. हा फिरव फिरव, कडक कडक टन मार, जोरात मार टन. दीपोत्सव, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मागाठाणे विधानसभा गड क्रमांक 11. जबरदस्त. इथून लुक बघ ना काय वाटतो यार, एकदम दादर भाग 2. आणि इथे आपले सगळे मित्रमंडळीत दिसत आहेत आणि हा सेल्फी पॉइंट आहे. आता आपण जाऊया आपल्या बोरिवली ईस्ट मध्ये असलेल्या ऋषीवनचं त्रिमंदिर. इथे तिकडे पण छान लाइटिंग वगैरे असते आणि फोटोज वगैरे मस्त येतात, म्हणून आता आपण तिकडे जाऊया. आता एक खूप मोठी समस्या आलेली आहे, एक गाडी आहे आणि 5 जण आहे आम्ही. हे बघा इथे आम्ही नाश्ता करतो काकांच्या इथे.
आणि आपला दुसरा पॉईंट दाखव, गुड्डूचा, गुड्डू दाखव, गुड्डू दाखव आपला. आणि हे आहे आपला दुसरा स्पॉट. हे बघ, ही छत्री आहे ना, हे छत्रीच्या बाजूला आहे, इथे आपला दुसरा स्पॉट आहे, गुड्डू स्पेशल सँडविच.
शुभ दीपावली.
हा सगळ्या सगळ्या ब्लॉग मध्ये दिसायलाच पाहिजे काय?
दसरा,
सगळ्या ब्लॉग मध्ये दिसायलाच पाहिजे.
सगळे भेटतात. येस.
शुभ दसरा.
शुभ दीपावली भाऊ, शुभ दसरा, हॅपी होली. बशीर, ऑर्डर सोडली काय बाई?
ऑर्डर तिकडे सोडणार.
ऑर्डर सोडली काय?
सोडून आलोय आता, मूवी बघायला आलोय.
हा आता चाललंय, चल बाया 8 मिनिटात ये.
जातोय 8 मिनिटात येतो.
आता आपण निघालोय ऋषीवनला फायनली. आता वाजलेत किती? 9.
नाही, 9, 9:43.
बापरे, 15 मिनिटं बाकी आहेत फक्त मंदिर बंद व्हायला.
आणि त्यात 10 मिनिटं नानूचे नखरे असतील.
हा 10 मिनिटं नानूचे नखरे असणार, त्याच्यानंतर 5 मिनिटं उरतील, त्याच्यात काय ते होईल. आणि ते पण 10 पर्यंत चालू आहे असं कोण बोललं?
अरे फेस्टिवलला असतं 10 वाजता.
हा काय केलं ओपनिंग, परत खाली जाताना बघूया.
कसलं?
आपल्यासोबत शिगवण पण जॉईन झालेला आहे, तुम्हाला दाखवलं माहिती. आता पोहोचूया मंदिराला पहिला. ऋषिवन मध्ये आपण पोहोचलोय आणि इथे सगळं पूर्ण रोडवर फटाके फुटतायत, एकदम जबरदस्त. आता रितू परत जातोय नानू आणि नीलला घ्यायला आहे बघा. रॉकेट वगैरे येईल रितू कुठून पण.
चलो वरती जाऊया.
हे बघ कडक. ए बापरे, कसला गेला पण तो. ए भाई, ए भाई, चल जाऊ वरती. हे बघ, हे बघ,
हे भावा नवीन फोन घेतला.
मध्ये आपला भाऊ भेटलेला आहे भाई. एक पोज, एक पोज, फ्रंट डबल बायसेप,
अजून
कडक कडक भाई. आता आपला भाऊ उतरणार आहे पोझिंगला आणि ह्याच्यानंतर हा उतरणार आहे पोझिंगला.
ट्रायसेप दाखव, ट्रायसेप, ट्रायसेप दाखव.
हा बघा, हा?
तयार होत आहे भावा आपला.
तयार होते. दाखव बायसेप दाखव. आता नाही
टी शर्ट काढ, टी शर्ट काढ.
कमबॅक, कमबॅक बाकी आहे बाबा.
अपना कमबॅक तो हो गया
पण आता आलोय ऋषीमध्ये आलो आणि जसं मी बोललेलो मंदिर बंद होणार. हे बघा झालेलं आहे मंदिर, मंदिर बंद झालेलं आहे.
हा
वा कडक.
हा रे, सायकल चालव.
आपला फोटो काढ.
हा काढायचे.
अरे आपला
जिम बॉय, जिम बॉयज. दुसरा ऋतू आहे हा, एक ऋतू छोटा ऋतू, हा मोठा ऋतू.
बघ ह्याला बघून ठेवा, काही दिवसांनी माझ्यावर दिसेल.
सुजल. हा, कमबॅक करायला किती टाइम लागेल?
तो हा, 2 वर्ष
2 वर्ष, बापरे.
मी एका हफ्त्यामध्ये कमबॅक केला ती जिम सोडून. एक हप्त्याची वर्कआउट बंद होता, दुसऱ्या हप्त्यामध्ये चालू केला वर्कआउट मी.
हा होईल, हा होईल परत
4 दिवसामध्ये कमबॅक केला मी, पूर्ण सुकलेलो असा.
6 महिन्यात, 6 महिन्यात, 6 महिन्यात.
तुझा कधी आहे? हात दाखव, हात दाखव.
बायसेप दाखव रे. येत्या 25 तारीखला ए ए भाई, येत्या 25 तारीखला कॉम्पिटिशन आहे
हा बघा, हा बघा,
कुठे आहे?
प्रभादेवीला.
प्रभादेवीला आहे.
हा.
ए
विषय
आता आपण फोटो काढून घेऊया. फोटो काढून झाले की आपला ब्लॉग एंड.
ते ह्याची नको वाट लागली ना, ते विलावाल्या विलावाल्या
सपक सरप्राईज.
सबस्क्राईब.
ग्रुप ना, तर एकामेकावर उड्या होत्या.
हॅलो. सो गाईज, रात्रीचे वाजले 10. आमचा आजचा व्लॉग समाप्त करतोय.
हा बा, हे बघ, हे गौरव, हे.
आमचे फोटोज वगैरे काढून सर्व झाले.
सर्वत्र ठाप ठूप ठाप ठूप आवाज येतोय फक्त. आणि असाच अजून एक ब्लॉग आता उद्या उद्या बनवणार, परवा पण बनवणार.
येस,
आम्ही जाणार आहे शिवाजी पार्कला, तिथे पण आम्ही दीपोत्सव बघायला जाणार आहे मस्तपैकी.
कुठलंच नाही.
तुम्ही सबस्क्राईब करा
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आणि नानूला पण फॉलो करा.
येस, माझ्या चॅनलला पण येऊन जातील.
पेड PR करतोय.
आपला एडिटर आहे आपला, ह्याला फॉलो करा.
Yes, sure, bye.
हा, अरे Chhatrapati, हा, ए ए ए.